व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला विठ्ठलाचे भावगीत म्हणून दाखवणार आहे. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाची होती रुक्मिण उपवर, राजा भीमकाची होती रुक्मिण उपवर, लिहून पत्रिका दिल्या देशोदेशावर, लिहून पत्रिका दिल्या देशोदेशावर. टाळ मृदुंग ही, टाळ मृदुंग ही किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, धाकली रुक्मिण दिली पंढरीच्या वाण्या, धाकली रुक्मिण दिली पंढरीच्या वाण्या. पायी जोडव्याला मोती 9 लाख साजत, मोती 9 लाख साजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. 9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला, 9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला, चढता उतरता गौंडी दादा आळसला, चढता उतरता गौंडी दादा आळसला, गौंडी दादा आळसला. सांगतो मी भीमका माझं लेकीच हाय नात, माझं लेकीच हाय नात, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. धन्यवाद.